आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
हिल लाईन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप शिवले यांचा उल्हासनगर काँग्रेस कमिटीकडून सत्कार. उल्हासनगर कॅम्प नंबर पाच येथील हिल लाईन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप शिवले यांचा उल्हासनगर काँग्रेस कमिटीने नुकताच सत्कार केला. हा सत्कार काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष महादेव शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी अनिल यादव, अन्सार मुस्तफा शेख, अरुण कुमार मिश्रा, राजेश फक्के, वामदेव भोयर, अनिल धुळे, प्रशांत साळवे, चांद शेख, इरफान सिद्दीकी तसेच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष हरी आल्हाट आणि उपाध्यक्ष अशोक शिरसाट यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या सर्व उपस्थितांनी हिल लाईन पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान व सत्कार करून त्यांचं अभिनंदन केले.
आज आम्ही परिमंडळ चार मधील हिल लाईन पोलीस स्टेशन येथे उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी पदाधिकारी आलेलो आहोत. येथे नवनियुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संदीप शिवळे साहेब यांची सदिच्छा भेट घेतलेली आहे आणि या हद्दीमधील, या प्रभागातील ज्या काही समस्या आहेत कायदा सुव्यवस्थेविषयी, त्याविषयी आम्ही साधक बाधक चर्चा केली करून त्यांना पुढील भविष्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संदीप शिवले साहेब अ, यांची आम्ही सदिच्छा भेट घेतली आणि त्यांना शुभेच्छा दिला. पुढील वाटचालीसाठी आम्ही त्यांना शुभेच्छा दिला.
हिल लाईन पोलीस उल्हासनगर पाच इथे हिवाळे साहेब आलेले आहेत नवीन. आम्ही त्या कारणाचे आणि आमचे काँग्रेसचे पदाधिकारी त्याला मिळायला आले, त्याच्यात चर्चा केली का उल्हासनगरच्या बाबा चांगला विकास व्हावा, हेच आमची विनंती आहे.